श्री Swami समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आज आपण नवीन व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. कणिक तर आपण रोज मळतो, पण त्याच्यामध्ये काही वस्तू टाकल्यानंतर आपल्या घरामध्ये सर्व दरिद्री निघून जाईल, सर्व संकटेही निघून जाईल, लक्ष्मी धावत येईल. कोणत्या दोन वस्तू आहेत ज्याच्यामुळे तुमचे आयुष्य बदलेल? कारण स्त्रियांना तर रोजच घरात कणिक मळावी लागते. मग हा सहज सोपा उपाय करून जर तुमच्या आयुष्यामध्ये व तुमच्या संसारामध्ये जर पूर्णपणे आनंद येत असेल तर आपण ही गोष्ट केली तर आपले आयुष्य बदलून जाईल. कारण पिठाची कणिक ही सूर्याची कारक मानली जाते आणि त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जराही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पिठाची कणिक ही सूर्याची कारक असते. तुमच्या घरात गरिबी असेल, घरात सतत भांडणे व कटकटी होत असतील, समाजात मानसन्मान मिळत नसेल तर पिठाच्या कणकेचा हा अत्यंत साधा सोपा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय दररोज केला तरीही चालतो किंवा आठवड्यातील सोमवार, बुधवार व शुक्रवार या तीन वारी केला तरीही चालेल. हा उपाय साधा आणि सोपा आहे, मात्र त्याचा प्रभाव खूप विलक्षण आहे. आपण आपल्या घरात स्वयंपाकघरात मोठे महात्म्य आहे. स्वयंपाकघरात माता अन्नपूर्णा वास करत असते. असेही म्हटले जाते की जेवढ्या पॉझिटिव्ह विचारांनी तुम्ही स्वयंपाक करतात तेवढे पॉझिटिव्ह विचार त्या स्वयंपाकामध्ये उतरतात व तो खाणाऱ्याच्या मनामध्येही ते तसेच विचारतात आणि त्यामुळे स्वयंपाक करताना नेहमी पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे. मनामध्ये फक्त पॉझिटिव्ह गोष्टी आल्या पाहिजेत. मग तुम्ही स्वयंपाक करताना देवाचा मंत्र लावून सुद्धा स्वयंपाक करू शकता, देवाचा मंत्र जाप करत सुद्धा स्वयंपाक करू शकता. कारण जे आपण करतो ते खाणाऱ्याच्या मनात उतरत असते व तशीच त्याची कृतीही घडत असते. स्वयंपाकघरात माता अन्नपूर्णा वास करत असते. हा उपाय करताना स्वयंपाक करणाऱ्या गृहलक्ष्मीने प्रसन्न मनाने स्वयंपाक करावा. देवी देवताचे नामस्मरण करीत मंत्र जप करीत स्वयंपाक केल्यास हा उपाय तत्काळ फळ देऊ शकतो.
स्वयंपाक करताना मनात दुःख असणे, एखाद्याबद्दल वाईट भावना ठेवणे, अपशब्द बोलणे या गोष्टी गृहिणीने कटाक्षाने टाळाव्यात. कारण जे स्वयंपाकघरात शिजवले जाते त्या अन्नावर गृहिणीच्या विचारांचा मोठा प्रभाव पडत असतो. असे अन्न खाल्ल्यानंतर खाणाऱ्याच्या मनावर देखील त्यांचा प्रभाव नक्की पडत असतो. कणिक मळल्यानंतर त्या कणकेवर गृहिणीने स्वतःची बोटे नक्की उमटवावीत. ज्या कणकेवर गृहिणीच्या बोटांचे ठसे अस नसतात ती कणिक पित्र व वाईट आत्मा त्यांच्यासाठी म्हणतात. अशा कणकेपासून बनवलेल्या पोळ्यासुद्धा खाल्ल्याने घरात आजारपण, कटकटी, भांडणे, दुःख, गरिबी या अनिष्ट गोष्टी येतात. आपल्याला माहीतच आहे, चपात्या करून झाल्यानंतर जेव्हा शिल्लक राहते कणिक कधी तेव्हा आपण त्याचा गोळा बनवून ठेवतो. तर तो गोळा तसाच बनवून न ठेवता त्याच्यावर तुमच्या हातांची ठसे उमटवा. गृहिणीने नेहमी लक्षात ठेवावे, घरात बनवलेल्या चपातीचा पहिला भाग जो आहे तो देवी देवतांना समर्पित करावा. पहिली चपाती जर गाईला खाऊ घातली तर सर्व देवी देवतांना नैवेद्य अर्पण केल्याचे फळ मिळते. कारण गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवता आहेत व त्याचे पुण्य आपल्यालाही मिळते. दुसऱ्या चपातीतील थोडासा हिस्सा घराच्या अंगणात, बाल्कनीत किंवा छतावर कावळ्यांसाठी टाकावा. त्याने जर तुम्हाला पितृदोष असतील तर तोही निघून जाईल व तुमचे पितृ तुमच्यावरती प्रसन्न होतील व तुम्हाला भरभरून आशीर्वादही देतील. आणि शेवटची चपाती किंवा भाकरी कुत्र्यासाठी काढून ठेवावी. कुत्र्याने ही भाकरी खाल्ल्यास घरातील नकारात्मक शक्तीही दूर निघून जाईल असेही म्हटले जाते. शत्रुबाधा होत नाही. अशा प्रकारे काही नियमांचे पालन करूनच आजचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. पीठ मळताना या दोन वस्तू टाकायच्या आहेत. त्यामुळे आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह व चंद्रग्रह जो कमजोर असेल तर तो मजबूत होण्यास मदत होणार आहे. कारण काय आहे तर आपण तो उपाय बघूया. सुखाशी निगडीत आहे. घर, वाहन, बँक बॅलन्स, पैसा या सर्व गोष्टी प्राप्त करण्यासाठी कुंडलीमध्ये शुक्र मजबूत असणं अत्यंत महत्त्वाचं असतं. आणि चंद्र जर मजबूत असेल तर मन नियंत्रणातही राहतं. समाजात मान सन्मान व पद प्रतिष्ठाही मिळू लागते. मित्रांनो, पीठ मळताना त्यात थोडंसं तूप व चिमूटभर साखर नक्की घाला. बघा, अजून एकदा सांगते, त्यात थोडं तूप व चिमूटभर साखर नक्की घाला.
या दोन्हीही वस्तू शुक्राच्या कारक आहेत. माता लक्ष्मीच्या अत्यंत प्रिय वस्तूही आहेत. या दोन वस्तू शुक्र ग्रहाला मजबूत बनवतात आणि लक्ष्मीची कृपाही प्राप्त करून देतात. तुम्हाला शक्य असेल तर या दोन वस्तूंसोबतच थोडंसं केशरसुद्धा तुम्ही कणकेत टाकू शकता. केशर माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. दररोज जर आपल्याला हा उपाय केला तर मनोभावे तर त्याचं फळ तत्काळ मिळू लागेल. दररोज करणे शक्य नसेल तर मी तुम्हाला वार सांगितलेले आहेत. सोमवार, बुधवार व शुक्रवार या तीन वारी तरी हा उपाय नक्की करून पहा. तुमच्या घरात आजारपण, कटकटी, भांडणे, दुःख, दारिद्र्य या गोष्टी नावालाही उरणार नाहीत. सर्व इडापिडा तुमच्या घरातील निघून जाईल. बघा, अत्यंत साधा आणि छोटासा उपाय आहे. जर तुम्हाला हा उपाय मनोभावे केला तर तुम्हाला याचं निश्चित फळ मिळेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, माझी माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रियजनांना, नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री Swami समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.